नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमीचा दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.